आज नाही का मी एक डझन अंड्याचं कालवणाची रेसिपी दाखवते तुम्हाला. सर्वात आधी मी कांदे असे तव्यात तेल टाकून भाजून घेते आणि इकडं मी खोबरं, धने, चणा डाळ, कश्मीरी लाल मिरची पावडर, कस खसखस, चणा डाळ आणि तांदूळ हे सगळं तव्यामध्ये मी लोखंडाच्या तव्यामध्ये भाजून घेते. आणि लसूण, अद्रक, कोथिंबीर, मिरच्या हे सगळं मिक्स करून भाज भाजून घेते मी तव्यावर. लास्टला तांदूळ राहिले ते पण दाखवते. याला न तेल टाकता असे भाजून घेतलेले तव्यावर. सगळा मसाला भाजून झालेला आहे. चला मग आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते मसाला मी थंड झाल्यावर. आणि इकडं मी अंडे शिजवून घेतलेले. याला मी तीन तीन असे सहा फोडीला सहा चिरा मारून घेतल्यात इकडून आणि तिकडून. इकडं मसाला करून झालेला आहे, मिक्सरमधून बारीक करून झालेला आहे. आता मी टोपात तेल टाकून घेते. तेल टाकलेले त्याच्यामध्ये हे अंडे सगळे फ्राय करून घ्यायचेत आपल्याला. तेलामध्ये तळून घ्यायचे. तळून झाले ना मग त्याला मी पिलटीत काढून घेतले आणि त्याच तेलामध्ये कढीपत्ता टाकून सगळा मसाला मी टाकून घेते. आणि त्याच मसाल्याच्या भांड्यामध्ये पाणी टाकून पाणी टाकते आणि तुम्हाला जेवढं पाणी लागते तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाका. आणि मग त्याच्यावर मी थोडं मीठ टाकते अंदाजप्रमाणे, चवीप्रमाणे. मी गरम मसाला सगळा टाकलेला आहे म्हणून मी त्याच्यामध्ये फक्त लाल मिरची पावडर, हळद आणि वरून थोडा गरम मसाला टाकून घेते. मिक्स करून झालेले. आता ही माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला? अंडे टाकलेले त्यात, त्याच्यामध्ये मी टोपामध्ये अंडे टाकलेले, त्यात जास्ती कालवण झाले म्हणून मी साईडला थोडं कालवण टोपात काढून घेते. जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.